विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे ऑगस्ट 15 स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे आज ऑगस्ट 15 स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव अंकुशराव बेंगाळ, उपाध्यक्ष श्रीमती आनंदीताई बेंगाळ, प्राध्यापक अभिषेक भैया बेंगाळ, तर प्रमुख पाहुणे पत्रकार तथा कवी शिवाजीराव कराळे, शेख आवेज, उमेश चक्कर, कन्हैया खर्डेल, प्रदीप वाघ, गजानन देशमुख, केशव कप्स, नसीब भाई, इम्रान भाई, मंचकराव बेंगाळ, सय्यद शेरूभाई, बाळासाहेब शिंदे, ज्ञानेश्वर सापनर, गजानन थिटे, विनोद धरणे, ओमकार पुरी, संदीप साळवे, गुलाबराव वावळ, भुजंग बिडकर तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री शिंदे RB, Shri Vinod Sarkate sir, पर्यवेक्षक श्री कसाब सर, परीक्षा विभाग प्रमुख श्री चोपडे सर तसेच चेतन सेवांकुर ऑर्केस्ट्रा केकत उमरा यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभक्तीपर गीत गायन केले. तर विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त आपापले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या समारोपीय मनोगत विद्याशक्ती प्रसारक मंडळाचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की ही विद्याशक्ती प्रसारक मंडळ कोळसा या संस्थाने यशाचे शिखर गाठले असून यावर्षी BCA आणि बी डिझाईन हे नवीन कोर्स आपल्या संस्थेत सुरू झाले आहेत. यापुढे नवीन कॉलेज आपल्या संस्थेत सुरू होतील व यापुढे नवीन BHMS college सुद्धा लवकरात लवकर संस्था सुरू करणार आहे. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालक श्री RB Shinde sir यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, परिसरातील पालक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने करण्यात आली.
You. I love my country, so are you. I love my country, so are you. Good morning, everyone. Respected speech, guest, principal, teachers, parents, and my dear friend. My name is Shraddha Arun Gore. I am a student of 5th standard. I am here to give a short speech at Independence Day. Today is the most important and auspicious day for all Indians because on this day Mahatma Gandhi, Subhash Chandra Bose, Bhagat Singh, Mangal Pandey, Jawaharlal Nehru and many others. Thank you. Jai Hind, Jai Bharat.